हार्डवर्क. चांदणा बघा मस्त पडलाय का.
त्यांना काय आहे चंद्राचा प्रकाश आहे तुम्ही आली.
म्हणजे तो चंद्राचा प्रकार. सूर्य किती पॉवरफुल असेल ना.
बारक्या कुर्ल्यांची लेन नका रे.
ऐक,
इस बिल के अंदर मोठे chimbori आहे बघा, इथे डेंगा दिसतोय तो बघा, बाहेर येते वाटतं.
भीड आतमध्ये आहे.
हा त्याला पकडायची कोशिश करतोय.
लय त्याच्या आठ माझा आवणार हात असते.
कुठच्या कप्प्यात आहे ते निखिल?
टाकू हात.
थांब थांब.
हिकडनं हात टाक, हिकडनं हिकडनं टाकलंस ना तर चावल, हिकडनं हात टाकलंस तर चावणार, कारण डेंगा तिच्या इकडं आहेत.
हो गे, कुठच्या हातात आहे?
दे तू चालेल दे. टाक ना मी छत्रपती.
थांब, किती मोबाईल आहेत माझे. आईची का थोबो इथंच आहे.
अरे हो, शिव्या कशा देतेस तू पण? चाललाय काय तुझा?
अरे शिवाय
हे कोणाचं ग्लव्ज? दर्पणच आहेत काय?
माझा आहे, माझा आहे. होय मग
मेले ग्लव्ज आहेत.
फिट एकदम आता. ग्लव्ज वर ग्लव्ज.
कुर्ली आज जायची ऐवजी बाहेर नाही ना येणार पटकन.
होय मला तरी ताजं वाटतंय.
पटकन हात टाक, तो हात टाक
कसा हात टाकू? कुर्लीच्या पाठीवर हात राहणार नाही रे, तोंडावर हात टाकायला लागणार आहे.
अरे तू डेंगू कुठे? अरे चावली तर चावली, काय नाही.
काय करू?
बघ, पटकन हात टाक. पण
मी पकडू काय?
काय रे?
किती हात आहे? बिल फोडतोय हा विराट. तर जाला घे बाहेर, ह्या बघ, ह्या जाला बाहेर घे.
कुठं?
ह्या बघ,
थांब, बिल फोड आहे. नाही काढूनच जाईल.
इकडे खाली बघ जाईल ती.
पण
विराज
बिलावर ह्या माती पाडायला देऊ नको,
नाही नाही, हिला जायलाच नको, जायलाच नको.
इकडे मागे बघ तू.
पकडायची. रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे आणि सगळीकडनं हॅलोजन मारलेले. बघा ना, दर्पण सारखं जोक व्हायचो. बोटीच्या खाली येऊन बसेल कोणी.
बिलावर पाडायला नको देव.
काय
आईची का.
लागताय काय?
अजून पुढं आहे.
आणि बिल खूप मोठं आहे.
मला वाटतं ही मोठी कुर्ली आमच्या नशिबात नाही, पण तरी पण प्रयत्न चालू आहेत.
सबर का फल तीखा होता है. झणझणीत रस्सा.
लागताय काय?
जाम पुढं आहे.
हा कुदला नको जा.
माती आता कडक झालं.
कोणाचं असेल
आज काय माहिती कोणी कोणाचं फोन राहून दे.
जाऊ दे.
बोडसा बिडसा पण नाही ना आपल्याकडे.
छे,
जाऊ मोठी होती रे. बहुत आता.
बिल भरपूर पुढे आहे, तर हे बिल सोडण्यात आमची भलाई आहे.
पागला बघ.
त्या काय पगलावरती ठेवला हे बघ. ती जे आता जे आम्ही बिल फोडलं त्या बिलात कुर्ली होती तेवढीच कुर्ली हे बघा इथे आहे. हे बघा इथे दगडाला चिपकले आहे.
हा इथे इथे
दोघे गडू पाणी जातात तिकडे.
हे बघा इथे आहे, काळी काळी दिसत असेल तुम्हाला. आणि हा ग्लव्ह झाला आणि कुर्ली जाणार असं मला वाटतंय, पण नाही, गडूळ पाणी आल्याने हा पण आलेला आहे आणि कुर्ली भेटलेली आहे. चावल हा. हे बघा chimborya.
हो, ती मोठी होती.
छान मोठी होती ती.
पण बिलातली कुर्ली ह्याच्यापेक्षा मोठी आहे असं त्याचं म्हणणं आहे, आणि खरोखर ती मोठीच होती.
पण आमचे दर्पण पण तो फुल नाव फुलाची पाकळीवाला डायला.
कुर्ली आहे.
कडे आता कुठलीकडे हो?
ये पुढे बघूया.
तिकडे तिकडे
ते बघा इथं मोठी कुर्ली आहे ते. या बिरा तिकडे दाखवते, दाखवते, बॅटरी दाखवते तिकडून उतरा. केवढी कुर्ली आहे बघा इथे, दिसतंय का तुम्हाला बॅटरीवर? हे बघा इथे वरती वरती चालतंय बघा. तो तिकडून उतरतोय वरती. सावकाश या इकडनं खाली या झाडाच्या. कुर्ली वरतीच येत आहे. इकडे इकडे आला इकडून.
कुठली
हे बघ इथं, हे बघ, हे बघ,
बघ. इथून बरोबर जाते.
जबरदस्त कुर्ली आहे.
आईची कटकट, आईची कटकट, आईची कटकट, आईची कटकट, पाहिलं ह्यातलं.
हा, कुर्ली भेटली ना.
येस, आणि भिजलाय.
आता आमची मज्जा होणार, चिंबोरा खायला मिळणार. जबरदस्त चिंबोरा. ए वरती बघ, वरती बघ, इकडे दाखव असं, वरती बघ, इकडे बघ, तू पण बघ. चिंबोरा दाखव. हा दाखव, चिंबोरा दाखव, चिंबोरा दाखव. आणि तू पण बघ वर. विराज आगे
दे. काय घे.
डेंगो गया. आज की हमारे तीनों की मजदूरी यहीं पे ख़त्म होती है और यहाँ से हम जाएंगे घर. तो चलो चलते हैं.